देशाच्या नेत्या प्रियंका राजीव गांधी यांनी लडकी हूँ लड सकती हूँ चळवळीच्या माध्यमातून जगातील महिलांना, खास करून भारतातील महिलांना प्रेरित केलंय. आज सर्व क्षेत्रातील महिलांना त्यांच्या क्षेत्रात अजूनही संघर्ष करावा लागतोय, लढावं लागतंय. त्यानिमित्ताने पुणे शहर काँग्रेस कमिटी अरविंद शिंदे आणि प्रोफेसर यशराज पारखी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून प्रियंका नारी शक्ती पुरस्काराचं आयोजन जागतिक महिला दिनानिमित्त करण्यात आलं होतं. त्यामध्ये वैद्यकीय, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, कायदा, स्वच्छता, दिव्यांग, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील महिलांना या पुरस्काराचं आयोजन नुकतेच पुण्यातील काँग्रेस भवन येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दत्ता कोहिनकर उपस्थित होते. या प्रसंगी माजी आमदार दीप्ती चौधरी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी जनरल सेक्रेटरी अभय छाजेड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रवक्ते गोपाळ तिवारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस असंघटित महिला कामगार कमिटी अध्यक्ष सुनील शिंदे, पुणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद शिंदे, प्रोफेसर यशराज पारखी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे आयोजक प्रोफेसर यशराज पारखी, माया पारखी, फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीचे महाराष्ट्राचे नेते विठ्ठल गायकवाड, माजी महापौर कल्पना थोरवे, हर्षदा इंदोलीकर आदी मान्यवर उपस्थित होते.
घेऊन आज महिला दिनाचं औचित्य साधून पुण्यातील आणि जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा गौरव केला आहे आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकलेली आहे. लहानपणी कविता ऐकली होती, अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून तुम्ही लढ म्हणा. हे लढ म्हणण्याचं सामर्थ्य महिलांना देण्यासाठी काँग्रेस कमिटी पुढे आली. मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे.
माझं नाव आहे सपना कवडे आणि ह्याच्यामध्ये येऊन मला खूप छान वाटलं आहे. मी जवळजवळ ह्या डान्सच्या इंडस्ट्रीमध्ये 25 ते 26 वर्ष काम करते. माझा 2015मध्ये ॲक्सिडेंट झाला होता. मी एक वर्षभर माझे 5 ऑपरेशन झाले आणि खूप मेजर होतं. माझ्या उजव्या पायाला जखम झाली होती, अँकल्सला. माझा पाय चालण्याच्या लायक पण नव्हता. पण म्हणतात ना, ती will power strong असते आणि एक नारीमध्ये खरंच एक शक्ती असते. तसा मी खूप संघर्ष केला माझ्या पायाचा आणि आत्तापर्यंत मी आहे तो संघर्षामुळं आणि माझी will power strong असल्यामुळे मी स्वतःच्या पायावर उभी राहू शकले आणि अनेक प्रकारचे मी डान्स करते, न पडता न धडपडता.
माझा मुलगा, माझे मिस्टर, आम्ही तिघं मिळून एक बिझनेस चालवतो आम्ही सुदामाचे पोहे या नावाने. आणि त्याच्या अंतर्गतच आज जो पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीने आणि वेलनेस या संस्थेने जो आमचा आज सत्कार केला, आज 8 मार्च महिला दिनानिमित्त त्यांनी आज हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि इथं या एक व्यासपीठ निर्माण करून दिलं आम्हाला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
पंचकर्म व नाडी परीक्षा तज्ज्ञ, सौंदर्य व स्त्री सशक्तीकरण असं माझं काम आहे. आज मी फार आनंदित आहे. प्रोफेसर यशराज पारखी सर यांनी मला आणि तसेच काँग्रेस कमिटी यांनी मला हा सन्मान नारी सन्मान पुरस्कार देऊन माझा जो सन्मान आणि मला जो गौरव केला आहे त्याच्याबद्दल मी अतिशय आनंदी आहे. आज इथे पुरस्काराला आल्यानंतर जेव्हा असं कळालं की प्रत्येक क्षेत्रातली स्त्री इथे आहे, डॉक्टर, इंजिनियर ही तर काहीच नाही, सुदामा पोहेंची फाउंडर ह्या माझ्यासोबत होत्या. तसेच म्हणजे सगळ्यात वाईट अवस्था जेव्हा की माणसाचा अंत होतो, स्मशानभूमीच्या इथे काम करणाऱ्या स्त्री यांना भेटल्यानंतर असं कळालं की आपलं आयुष्य इतकं सोपं आहे आणि ह्या एवढ्या खडतर आयुष्यामध्ये तरी देखील इतके सुंदर आयुष्य फुलवत आहेत, आयुष्य निर्माण करत आहेत. मला अतिशय अभिमान वाटला त्यांच्यासोबत हा स्टेज शेअर करताना.
हो, नारी शक्ती पुरस्कार भेटला. मी की स्वतः असं म्हणजे कल्पनाही केली नव्हती की आपण इथं येईन या क्षेत्रात किंवा आपल्याला कोणी काही म्हणजे असले आपलं म्हणजे कोणी आपल्या पाठीवर थाप टाकेल असं वाटलंही नव्हतं. म्हणजे जे काही म्हणजे जे मी ज्या लेवलला शिकते त्याच लेवलचे माझे प्रोफेसर यशराज पारखी सर भेटले आणि त्याचनंतर हर्षदा इंदुरेकर मॅम यांनी खूप सपोर्ट केला. आणि त्याचसोबत माझे एक सर आहेत आप्पासाहेब घोरपडे, यांच्या सोबतीने मी यांच्या सर्व सहकार्याने मी इथंपर्यंत आले, त्याबद्दल मला खूप छान वाटतं. पण आम्ही असे डिसेबल आहोत म्हणून आम्हाला समाजाने वर्जित ठरवलं, पण आमच्यासाठी समाजाने आणखी काही फॅसिलिटी केल्या पाहिजेत की जसं की तुम्ही म्हणजे जे काही समाजात जवळजवळ 22 ते 20% डिसेबिलिटीचे प्रकार आहेत, पण त्यापैकी जर तुम्ही अजून काही वेगवेगळ्या जर जसं की आता तुम्ही माटकेन वगैरे यासारखे तुम्ही विविध योजना राबवता, स्कॉलरशिप, पण ती कितपत म्हणजे किती टक्के त्या प्रत्येकापर्यंत पोचती, त्याचे कितपत त्याचा उपयोग होतो हे प्रत्यक्षात जाणून घेतलं पाहिजे, प्रत्यक्षात त्यापर्यंत पोचलं पाहिजे असं मला वाटतं.
सर्व प्रियंका नारी शक्ती पुरस्कार विजेते यांची यशोगाथा फोटोसहित लवकरच प्रियंका गांधी यांना पाठवली जाणार आहे, असे यावेळी यशराज पारखी यांनी प्रास्ताविकामध्ये सांगितले. प्रियंका नारी शक्ती पुरस्कार नियोजन समितीमध्ये समाजातून विविधांगी पुरस्कार्थी निवड करण्यासाठी श्रीकांत निळखन, हर्षदा इंदोलीकर, मनीषा लाड, रमेश माने, ज्ञानेश्वरी कुंभार, पायल गावंडे या संपूर्ण टीमने नियोजन केले होते. 100 दिवस मेहनत घेऊन या पुरस्काराचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राष्ट्रपती सन्मानित माया पारखी यांनी केलं होतं.
नमस्कार, मी प्रोफेसर यशराज पारखी. खरं तर आपल्या देशाच्या नेत्या प्रियांका गांधी यांनी लडकी हूँ लड सकती हूँ ही एक भूमिका आणि चळवळमध्ये उभारली होती. खरं तर काँग्रेस पक्षाने महिलांना समाजामध्ये एक योग्य स्थान मिळावं यासाठी वेळोवेळी भूमिका घेतलेली आहे. महिलांना रिझर्वेशनही दिलेलं आहे. काँग्रेस एकमेव असा पक्ष आहे की ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्याबरोबर महिलांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
त्याचबरोबर अगदी तुम्ही पाहिलं तर काँग्रेस पक्षामध्ये देशाची पहिली महिला पंतप्रधान या इंदिरा गांधी झाल्यात, पहिल्या राष्ट्रपती या प्रतिभाताई पाटील यांना होण्याचा मान मिळाला आहे आणि या सर्व गोष्टीमध्ये योगदान हे काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. तर प्रियंका गांधी यांनी जी लडकी हूँ लड सकती हूँ ही जी भूमिका मांडली त्याला आधारून आम्ही ही प्रियंका नारी शक्ती पुरस्काराचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्यामध्ये समाजातील विविध महिलांना आम्ही रिक्वेस्ट केली होती की कृपया तुमचं जे काही यशोगाथा आहे ती आम्हाला थोडक्यात पाठवा. तर त्यानंतर जवळजवळ हजारो महिलांनी आमच्याकडे आवेदनं केली आणि त्यानंतर आमच्या छाननी कमिटीने त्यामधील काही निवडक महिलांना आम्ही या ठिकाणी पुरस्कारित करू शकलो, सत्कारित करू शकलो. तर प्रियंका नारी शक्ती पुरस्कारामध्ये ज्यांनी आवेदन केलं अशा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. ज्या महिलांना या ठिकाणी आम्ही पुरस्कार काही कारणास्तव देऊ शकलो नाही त्यांना आम्ही विनंती करू की कृपया तुम्ही पुन्हा एकदा नव्या जोमाने काम करा, पुढच्या वर्षी पुन्हा आवेदन करा. आम्ही प्रियंका नारी शक्ती पुरस्काराने आम्ही तुमचं नक्की तुमचं स्वागत करू, तुमचा सत्कार करू.
इंदोलीकर, पारखी सरांनी, पारखी मॅडमनी आणि अरविंद शिंदे या सरांनी आम्हाला पुढाकार देऊन प्रोत्साहित केलं आणि त्यांच्यातर्फे आम्हाला सांगण्यात आलं की सगळ्या तळागाळातल्या महिला एकत्र यायला पाहिजे, ज्यांनी कष्ट केलेत आणि स्ट्रगल करून ते पुढं आलेत आणि त्यांचा पण सत्कार व्हायला पाहिजे. त्यामुळं आम्ही प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामधले एक एक दोन दोन नारी निवडून आम्ही पुरस्कार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे खूप सुंदर आणि खूप छान कार्यक्रम झालेला आहे सरांमार्फत आणि सरांनी आम्हाला सगळ्या टीमला इतकं प्रोत्साहित केलेलं आहे, त्यामुळं आमचा अजून जोश वाढलेला आहे. त्यामुळं अजून आम्ही चांगला प्रयत्न करू, पुढच्या वेळेस जास्तीत जास्त महिला याव्या आणि त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येतो आहे.